तर नमस्कार मित्रांनो, सूरजच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण खूप इम्पॉर्टंट आणि नवीन टॉपिक घेऊन आलेलो आहे, जो की आहे यूट्यूबवर शॉर्ट्सवरून पैसे कसे मिळतात. तर तुम्हाला पहिलं काय जाणून घेणं आहे की YouTube Shorts म्हणजे काय. ज्यावेळेस तुम्ही यु तुम्हाला हे माहिती सिक्स्टी सेकंदाच्या व्हिडिओच्या कमी जर असेल तर ते शॉर्टमध्ये यूट्यूब ॲज अ ॲग्रिगेट करतं. तर ज्याच्यामध्ये म्हणू शकता तुम्ही, आजकाल तुम्ही बघू शकता टिकटॉक, इंस्टाग्रामचे जे तुम्ही रील्स बघता तेच टाईपचं आपल्या यूट्यूबमध्ये पण एक प्लॅटफॉर्म आहे जो की आहे शॉर्ट्स म्हणून. तर हे कसं करू शकता, मोबाईलवर सहजरित्या तुम्ही तयार करू शकता. व्हायरल होण्याची खूप शा जास्त शक्यता आहे किंवा दाट शक्यता आहे म्हणू शकतो आपण, जेणेकरून खूप लोक तुम्हाला कनेक्टेड होतील आणि तुमचा हा चॅनल खूप लवकर ग्रो होऊ शकतो. तशा खूप साऱ्या गोष्टी आहेत ते तुम्हाला लक्षात घेणं गरजेचं आहे. तर पहिलं काय, पैसे मिळण्याची पद्धत. तर ह्या YouTube Shorts पैसे कसे मिळतात? तर पहिला आहे की Y P P program means YouTube partner program आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला सामील होणं गरजेचं आहे. तर ह्याच्यासाठी तुम्हाला काय लागतं, तर हंड्रेड मिलियन डॉलरचा फंड लागतो. तो पण सुरू झालेला आहे दोन हजार एकवीसपासून सुरू झालेला आहे. यूट्यूबने नवीन फीचर काढलेला आहे दोन हजार एकवीसपासून. नंतर एक आहे ॲड रेव्हेन्यू शेअरिंग, जे की दोन हजार तेवीसपासून चालू झालेलं आहे. यूट्यूबवर शॉर्ट्सवरील जाहिरातीमधून वाटा आपल्याला मिळतो. आणि ब्रँड डील्स अँड प्रमोशन, ज्यावेळेस तुम्ही एखादं तुम्ही बघू शकता कोणाचा तरी एक व्यवसाय आहे म्हणू शकतो, तर त्यांचे काही ब्रँड्स असतील जे त्यांच्याकडे त्यांची क्लोथिंगचा ब्रँड असेल तर ते त्यांना जर लोकांपर्यंत पोहोचवायचं असेल तर ते अशी शॉर्ट्सद्वारे पोहोचवतात. बरं, जर तुम्ही तर खूप मोठे कंटेंट क्रिएटर असाल तर ते तुमच्याद्वारे देतील. सो त्यामुळे तुम्हाला ते ब्रँड्स कोलॅबरेशनचे पैसे मिळून जातील. हा पण एक तुम्हाला फायदा आहे की जिथून तुमचे पैसे येऊ शकतात. यूट्यूब ऑलरेडी तुम्हाला वाय पी पी प्रोग्रामसाठी पैसे देते, प्लस तुम्हाला शॉर्ट्स फंडमधून पण पैसे मिळतात. तर ह्याच्यासाठी पात्रता काय लागते, तर प पहिल्यांदा तुम्हाला कोणत्या गोष्टीची गरज आहे हे महत्त्वाचं जाणून घेणं आहे. आपल्याला पैसे मिळतात, पण पैसे मिळण्याच्या अगोदरची कोणत्या गोष्टी तुम्हाला कंप्लीट करणं गरजेचं आहे ते आपण जाणून घेऊ. तर पहिलं काय आहे, तुम्हाला एक हजार सबस्क्रायबर होण्याची गरज गरज आहे. तुम्हाला काही झालं तर यूट्यूबला एक हजार सबस्क्रायबर होणं कंप्लीट आहे, ते तुम्हाला करावंच लागेल. विदाऊट that YouTube तुम्हाला पैसे देणार नाही. सो एक हजार सबस्क्रायबर होणं गरजेचं आहे. सेकंड, तुम्हाला मागील नव्वद दिवसात दशलक्ष म्हणजे टेन मिलियन शॉर्ट्स व्ह्यूज हवे आहेत. अदरवाईज वाय पी पी प्रोग्रामसाठी आता नवीन फीचर काढलेलं आहे जे की आहे तीन मिलियन. जरी तुम्ही तीन मिलियनपर्यंत जरी व्ह्यूज तुमचे शॉर्ट्सचे जर झाले तरी you are ready for the taking the money from the YouTube. So तुम्ही घेऊ शकता यूट्यूबकडून पैसे. असं कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला व्हेरिफिकेशनचा मेल येतो. तो व्हेरिफिकेशनचा मेल कंप्लीट करणं गरजेचं आहे. त्यावेळेस तुम्ही यूट्यूबच्या शॉर्ट्ससाठी इलिजिबल आहात. नंतर पैसे कसे मिळतात, नंतर गुगल ॲडसेन्स असते जे खाते लिंक करतं, ज्याच्यामध्ये तुम्हाला हे तुमचं बँक अकाउंट ते तुमचं गुगल गुगल अकाउंटशी कनेक्ट करतं, मीन्स यूट्यूब प्रोग्रामशी कनेक्ट करतं. नंतरनी यूट्यूबमार्फत तुम्हाला हे दरमहा मै पैसे दिले जातात. प्रत्येक महिने तुम्हाला यूट्यूब हा पैसा देतो. कमाई ही मोर दॅन शंभर शंभर डॉलर झाल्यानंतरच बँकेत ट्रान्सफर होते. म्हणजे प्रत्येक वेळेस ज्यावेळेस तुम्ही चालू करता यूट्यूब त्यावेळेस तुमचे हंड्रेड डॉलर होणं गरजेचं आहे, त्यावेळेस तुम्ही अर्निंगसाठी इलिजिबल आहात. आणि प्रत्येक देश आणि लाईक म्हणू शकतो आपण इंडिया अँड अमेरिका असे दोन आपण जर इन देश घेतले तर भारतामध्ये जर तो व्हिडिओ गेला तर त्याचे पू खूप सारे पैसे येत नाही, पण जर तो लोकांनी व्हिडिओ अमेरिकेतून बघत असाल तर तुम्हाला त्याचे पूर्ण डॉलर भेटतात. त्याचा पण एक स्पेशल व्हिडिओ मी टाकणार आहे नक्कीच पुढच्या ब्लॉगमध्ये की इंडियामध्ये कसं अर्निंग केलं जातं आणि यू एसमध्ये अर्निंग कसं आहे, ह्याचे पूर्णपणे तुम्हाला डॉलरमध्ये मी पूर्ण स्पष्ट सांगणार आहे. नंतर कोणकोणत्या काळजी घेणं गरजेचं आहे व्हिडिओ बनवता बनवता. तुम्हाला सातत्याने दर दर्जेदार कंटेंट बनवणं गरजेचं आहे. जसं की तुम्ही बोलू शकता ट्रेंडिंग टॉपिक. ट्रेंडिंग टॉपिकची खूप गरज आहे आजकाल, कारण ज्यावेळेस तुम्ही रील्स किंवा शॉर्ट बनवता त्यावेळेस ते लोकांना जर रिलेट झाले नाही तर ते लोक तुम्हाला फॉलो करत नाही. सो प्लीज तुम्ही काय करा, असा टॉपिक शोधा की ज्याच्यामधून तुम्हा लोकांना काहीतरी मिळालं पाहिजे, ते रिलेट झालं पाहिजे, डेली लाईफशी रिलेट झालं पाहिजे. जर असा तुमचा टॉपिक असेल ना तर नक्कीच तुमचा चॅनल हा व्हायरल होऊ शकतो. जसं मी तुम्हाला बोललो ट्रेंडिंग विषयावर लक्ष ठेवा. नंतर काय, थंबनेल आणि टायटल प्रभावी ठेवा. तुमचं थंबनेल हे एकदम आकर्षक किंवा अट्रॅक्टिव्ह हवं असं, तर ते कसं बनवायचं हे सिम्पल, खूप सिम्पल आहे, जे तुम्हाला मी दोन मिनिटांमध्ये सांगणार आहे. तो पण तुम्ही त्याचा व्हिडिओ मी स्पेशल टाकतो, तो पण तुम्ही बघू शकता. नंतर काय, तुम्हाला व्ह्युअर्ससाठी व्ह्युअर्स लोकांसोबत तुम्हाला कंटेंट जे आहे त्यांच्यासोबत तुम्हाला कनेक्ट राहणं गरजेचं आहे, तर तुम्हाला लाईक शेअर कमेंट्स येऊ शकतात. जर तुम्ही त्यांच्याशी रिलेटेड जर व्हिडिओ बनवला तर ते लोक तुम्हाला कमेंट करू शकतात. सो अशा पद्धतीने हा यूट्यूबचा अल्गोरिदम चालतो आणि तुमचा फायनली हा क्रायटेरिया कंप्लीट झाला रे झाला की तुम्हाला तुमच्या अकाउंटवर तुमच्या यूट्यूब दर महिन्याला पैसे देतं. तर अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत जे तुम्हाला काळजीपूर्वक करणं गरजेचं आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला जरी काही प्रश्न असेल तर तुम्ही नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये टाका, मी त्याच्यावर पण व्हिडिओ बनवू शकतो, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि तुम्हाला थंबनेल कसं क्रिएट करायचं, इथून ते यूट्यूबचा अल्गोरिदम कोणता आहे, सगळ्याची सिरीज आपण केलेली आहे, तुम्ही मागच्या व्हिडिओ सगळ्या बघू शकता. त्याच्यामध्ये खूप सारं मी इन्फॉर्मेशन दिली आहे, तुम्ही खूप सारं भरभरून प्रेम पण देत आहात, त्याबद्दल तुमचं मनापासून आभार. आणि हे यूट्यूब शॉर्ट जे आत्ता मी तुम्हाला बोललो त्याचा पण मी तुम्हाला एक स्क्रीनशॉट मी आपल्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये जे तिथे डिस्क्रिप्शन तुम्हाला दिसेल तिथे स्क्रीनशॉट देतो की आपलं हे कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला किती पैसे आले, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला कव्हर करून देणार आहे आपल्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, जिथं तुम्ही ते तुम्ही पाहू शकता. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं हा क्रायटेरिया गरजेचा आहे, एक हजार subscriber plus three or ten million views is mandatory.
हे तुम्हाला करणं गरजेचं आहे. लिटरली खूप मोठी गोष्ट नाही आहे, पण एकच गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे, जे की सातत्य. रोज तुम्हाला व्हिडिओ टाकणं गरजेचं आहे. यूट्यूब लिटरली पाहत नाही की तुम्ही कोणकोणत्या व्हिडिओ टाकता. यूट्यूब हे पाहतं की तुमची कन्सिस्टन्सी आहे का, तुम्ही प्रत्येक दिवशी व्हिडिओ टाकला आहे का, तुमचा चॅनल हा कंटिन्युअस हा ग्राफ असतो ना, ग्राफ म्हणजे आपण जसं म्हणतो लाईक जो असा असा कंटिन्युअस वर जातो असा आहे का, तर यूट्यूब असं चेक करतं. जर असं असेल तर ते नक्कीच तुमचा चॅनल हा ग्रो करायला कमी जास्त करणार नाही. जसं की माझ्या बाबतीत पण झालं, मी स्मॉल कन कॉन्टेंट क्रिएटर आहे म्हणून मी तुमच्याबरोबर हे बोलू शकतो किंवा मी तुम्हाला समजू शकतो. आपला हा चॅनल ग्रो होत नाही, आपले सहा हजार दहा हजार सबस्क्रायबर होतात, पण कंटिन्युअस आपण काय करतो, थोड्या दिवस व्हिडिओ टाकतो, थोड्या दिवस व्हिडिओ टाकत नाही, त्यामुळे आपल्याला हा प्रॉब्लेम येतो. सो असे खूप सा खूप खूप छोटे छोटे लोक आहेत जे कॉन्टेंट क्रिएटर आहेत, त्यांच्यासाठी हे खूप मोठं लाईक म्हणजे एक टास्कच आहे जो आपल्याला कंप्लीट करायचा आहे. आणि त्याच्यासोबत मी पण आहे तुमच्यासोबत. नक्कीच आपण असंच माझ्यासोबत कनेक्टेड राहा, आपण लवकरच कंप्लीट करूया. तुमचं चॅनलसुद्धा मॉनिटायझेशन होईल आणि नक्कीच तुमचा चॅनल मॉनिटायझेशन झाल्यानंतर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ जर तुम्हाला खरंच आवडला असेल, तुम्हाला ह्या व्हिडिओमधून एक पर्सेंट जरी इम्पॉर्टंट माहिती भेटली असेल किंवा तुम्हाला ते मुद्देशीर वाटत असेल तर प्लीज एकदा लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you so much.